मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय आणि ह्यो अनुभव वैभववाडीतल्या एका हायस्कूलमध्ये घडलेलो असा. त्या हायस्कूलच्या विहिरीत जो काय प्रकार घडलो होतो ज्यामुळे संपूर्ण शाळाच हादरून गेली. आता नेमका असा काय घडला होता तर ऐकासाठी तुमका ह्यो video संपूर्ण बघूचो लागात. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो अनुभव ज्यांनी आपल्याक पाठवल्याने त्यांनी आपला नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे त्यांचं नाव तर मी तुमका सांगाक शकत नाही, पण वैभववाडीमधल्या एका हायस्कूलमधली ही घटना असा. आता ता खंयचा हायस्कूल ता आमी तुमका सांगाक शकत नाही, कारण त्या हायस्कूलमध्ये आपले छोटे छोटे सबस्क्रायबरसुद्धा असाक शकतात, त्यामुळे उगाच त्यांच्या मनात भीती नको म्हणून सबस्क्रायबरच बोलले की नाव सांगा नको, पण ही घटना मात्र खरी असा. तर झाला असा, एक हायस्कूल होता, ज्या हायस्कुलात एक विहीर होती जेका आपण बावडी म्हणतो. तर त्या बावडेत बाराही महिने पाणी असायचा आणि त्याच पाण्याचो वापर हायस्कूलमधली मुला करायची. तशी ही गोष्ट खूप जुनी असा, पण त्या हायस्कूलमध्ये काम करणारे जुने शिक्षक, जुनी मुला ह्या सगळ्यांका मात्र ह्यो सगळो प्रकार चांगलोच माहिती असतलो. त्या हायस्कूलमधल्या मुलांका एक बाई जेवण करून द्यायची आणि एक दिवशी जेवणाक पाणी वया म्हणून ती बावडेत पाणी काढूक गेली होती, पण त्यानंतर ती परत येवकच नाय. दुपारची वेळ झाली आणि सगळी मुलं आपली जेवणाची वाट बघत होती, पण जेवण करणारी बाई काय कोणाक दिसनाय ना जेवण तयार झाला होता. त्यामुळे शिक्षक त्या बाईचो शोध घेऊक लागले. अचानक ही बाई गेली खंय असो सगळ्यांका प्रश्न पडलो होतो. मुलांसुद्धा त्या बाईक शोधत होती आणि एक मुलगो आपलो शोधता शोधता त्याच हायस्कूलमधल्या मागच्या बावडीकडे गेलो आणि जसो तो थंय जावन बघता तर ती बाई त्या बावडेत पडली होती आणि थंयच तिचो मृत्यू झालेलो. मग त्यानंतर तिने मोठ्यान आरड घातल्यान, ज्यामुळे शिक्षक वगैरे थंय धावत गेले. तर हा सगळा बघून सगळ्यांका जबरदस्त धक्कोच बसलो. कोणाकच काय समजत नाही होता. सगळी मुलां घाबरलेली. मग शिक्षकांनी ताबडतोब मुलांका बाजूक केल्यानी आणि गाववाल्यांका सगळ्यांका बोलवल्यानी.
खूप लोका थंय जमा झाली होती. तो प्रकार संपूर्ण गावाक हादरवून टाकणार होतो. मग त्यानंतर त्या बाईक बाहेर वगैरे काढल्याने, सगळी ती बावडी उपसल्याने आणि पूर्ण साफ करून घेतल्याने साधारण नोव्हेंबर डिसेंबरमधली ही घटना होती. पण ह्या सगळ्या घटनेनंतर हळूहळू परत पहिल्यासारख्या होऊक लागला. तशी ती बाई गरीब घरातलीच होती आणि तिचं नवरंसुद्धा दारुडच होतो, त्यामुळे तेका काय एवढं फरक पडलो नाही. ही जेव्हा घटना घडलेली तेव्हा काही दिवस हायस्कूल बंद होता. मग त्यानंतर मुलांचा अभ्यास चुकता म्हणून तो परत चालू केल्याने आणि सगळा आधीसारखा सुरू झाला. जेवण करूक दुसरी बाई बघितल्याने ती बाई मग मुलांचं जेवण वगैरे करायची. बघता बघता असेच दिवस जाऊक लागले आणि हळूहळू त्या हायस्कूलमध्ये काही विचित्र प्रकार घडाक लागले आणि हे सगळे प्रकार त्या बावडीकडेच घडत होते. ह्या सगळ्याची सुरुवात झाली बावडीवर पाणी काढूक जाणाऱ्या काही मुलांपासून. म्हणजे शिक्षकांनी मुलांका लागणारा जो पाणी होता त्या पाणी काढूसाठी काही गट पाडलेले होते, ज्यात 5-5 मुलांचा समावेश होतो. तर त्यातलोच एक गट पाणी काढूसाठी म्हणून दुपारचो गेलेलो. पण त्याच वेळेक पाणी काढताना एका मुलाच्या कानावर बांगड्यांचा आवाज पडलो. तेव्हा तो जरा घाबरलो, पण बाकीच्यांनी एवढा काही लक्ष देऊक नाय. तेंका वाटला की कोणतरी मस्करी करत असतला. पहिले बांगड्यांचेच आवाज यायचे, पण नंतर नंतर पैजणींचे, कोणतरी बाई अडेसून तडे चलता असे बरेचसे छोटे मोठे bhass ते पाणी काढूक जाणाऱ्या पोरांका होऊक लागले आणि पोरा घाबरान अक्षरशः पळत पळत शाळेत यायची. आणि शिक्षकांका सुद्धा ह्यो प्रकार माहिती होतो, पण शिक्षकांका वाटायचा की ही पोरा उगाच घाबरतात किंवा एकमेकांकाच घाबरोक बघतात म्हणून सगळ्या मुलांका ओरडा सुद्धा पडायचो. पण तेव्हा शिक्षकांनी एवढा काय मनावर घेऊक नाही होता. पोरा मस्करी वगैरे करत असतील असो काहीसोच प्रकार त्यांच्या डोक्यात होतो. बघता बघता असे दिवस जाऊक लागले. पाणी काढूचा तर लागायचाच, कारण आधी आतासारखे मोटर वगैरे नाही होते, त्यामुळे कळशेनच पाणी काढूचा लागायचा. पण ह्या सगळ्या दिवसांमध्येच असो एक प्रकार घडलो ज्यामुळे मुलांचं पाणी काढणं एकदम बंदच झालं. त्या दिवशी शनिवार होतो, ज्यामुळे लवकर शाळा भरणार होती आणि एक मुलगी जरा सकाळी लवकरच इलेली. शिक्षक वगैरे इले होते, पण ते आपल्या कामात होते. अजून कोण येऊक नसल्यामुळे त्या मुलीन आपल्या म्हटल्यान की आज माझी पाणी काढूची वेळ असा, तर माझे जे 2 कळशे काढूचे असत ते मी काढून ठेवतोय, म्हणजे मग माका परत जाऊक नको असो काहीसो विचार करून त्या मुलीन आपली पाणी काढूची रशी आणि एक छोटीशी कळशी घेतल्यान आणि ती सरळ शाळेच्या बाजूच्याच बावडेकडे जाऊक निघाली आणि तिथं एकटीच जाऊन सुद्धा पोचली आणि नेहमीसारखी ती आपली पाणी काढूक लागली. एक कळशी तिने काढल्यान, पण दुसरी कळशी जेव्हा ती काढूक म्हणून गेली तेव्हा तिच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ती मुलगी जागीच थंय बेशुद्ध पडली. म्हणजे दुसरी कळशी काडूक म्हणून तिने ती कळशी बावडेत टाकल्यान आणि ती कळशी बुडली की नाही बघूसाठी ती पोरगी आतमध्ये वाकली. पण जशी ती आतमध्ये वाकून बघता तर तिका पाण्याच्या वरती एक बाई तरंगताना दिसली. त्या बाईक बघूनच तिने थंय अंग काढल्यान आणि ती थंयच बेशुद्ध झाली. आणि जशी शाळा भराक लागली तशी मुला वगैरे इली आणि पाणी काढूचो ज्यांचो गट होतो ती पोरा रशी आणि कळशी शोधूक लागली. पण ती काय तेंका गावा नाय, कारण ह्या मुलीन आधीच रशी आणि कळशी बावडेर आणलेल्यान आणि ती पोरगी तर थंय बेशुद्ध पडली होती, त्यामुळे कोणाक काय कळा नाय. मग आपले शोधाशोध करत करत कोणतरी बावडेकडे इला, तेव्हा तेका ती पोरगी बावडेवर बेशुद्ध पडलेली गावली. मग लगेच शिक्षकांका वगैरे बोलवल्याने मग शिक्षक पटकन थंय इले, त्या पोरीक उचलल्याने आणि शाळेत घेऊन गेले आणि तिका लगेच शुद्धीवर वगैरे आणल्याने. जशी ती पोरगी शुद्धीवर येता तेव्हापासूनच ती एकदम घाबरल्यासारखीच वाटा होती. ती काय बोलाकच बघिनाय. शिक्षकांनी पाणी वगैरे तिका दिल्याने, जरा सवाय धीर दिल्याने त्यानंतर ती पोरगी वाय शांत झाली. तेव्हा त्या पोरीन ह्यो सगळो प्रकार सगळ्यांका सांगितल्यान. पण तेव्हा सुद्धा शिक्षकांका आपल्या वाटला की पोरं इतके दिवस घाबरतात, ज्यामुळे ह्या पोरीक bhass झालो असतलो, पण ह्यो प्रकार खूप भयंकर होतो. म्हणून मग शिक्षकांनी ठरवल्याने की उगाच पोरं घाबरतात, त्यामुळे पाणी काढूक का त्यांका पाठवणं बरोबर नाही. म्हणून मग त्यांनी मुलांचं पाणी काढूचं बंद केल्याने मग शिक्षकच पाणी काढून द्यायचे. म्हणजे अजूनपर्यंत कोणाकच कायच हासभास नाही होतो की नेमका त्यांच्या हायस्कूलमध्ये घडता काया. आणि ह्यानंतर अजून एक प्रकार त्याच गावातल्या एका माणसासोबत घडलो आणि तो सुद्धा त्याच शाळेच्या बावडेकडे. पण ह्या वेळेक रात्रीची वेळ होती आणि तो गावातलो माणूस दारू पिऊन आपलो त्या हायस्कुलात इलो होतो आणि वरांड्यात लोळा होतो. आणि तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज पडलो, कोणतरी बाई बोलवता असं तेका वाटाक लागला. ह्यो नशेत असल्यामुळे तो आवाजाच्या दिशेन आपलो जावंक लागलो आणि बघता बघता तो त्याच हायस्कूलच्या बावडेकडे येऊन पोचलो. तेका मरणाची दारू चढली होती, त्यामुळे तेका कायच भान नाही होतो. पण जसो तो त्या बावडेकडे येऊन पोचलो तेव्हा तेका बावडेच्या कटड्यावर एक साडी नेसलेली बाई स्पष्ट बसलेली दिसली. ह्यो नशेत असल्यामुळे ह्यो आपलो गेलो आणि त्या बाईक म्हणाक लागलो, काय गो कोण तू या, अडे काय करत हा, असा बोलत बोलत तो आपलो त्या बाईच्या जवळ गेलो. पण जसो तो जवळ जाऊन बघता तर त्या बाईचे हे मोठे पाय बावडेच्या कटड्यापासून खाली बावडीच्या पाण्यापर्यंत पोचले होते आणि संपूर्ण ते पाण्यात बुडालेले.
एवढे मोठे पाय बघितल्यानंतर ह्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली आणि जागीच त्याची दारू उतारली. ह्यो चांगलोच घामाघूम झालो, कारण एवढे मोठे पाय तर असणं शक्यच नाही. एका कळाला की ही बाई नाया आणि त्याची थंय पॅन्टच ओली झाली. इतको तर तो घाबरलो आणि अक्षरशः मुतत मुततच जीव घेऊन तो थंयसून बाहेर पळालो आणि कसं बसो त्यांनी गाव गाठल्यान आणि संपूर्ण गावात अल्लाव घालूक लागलो की हायस्कुलात भूत हा, बाईचा भूत हा, बावडेर ती बाई बसलेली असं तो सगळ्यांका सांगाक लागलो. पण या दारुड्यावर कोण विश्वास ठेवणार होता? सगळेजण म्हणाले की ह्यो दारयेच्याच नशेत हा आणि कायो बडबडता, म्हणून त्याच्याकडे कोणीच लक्ष देऊक नाय. पण तेव्हा ती हायस्कूलची बावडी जरा जास्त चर्चेत येऊक लागली होती. भूत हा की नाय हे अजूनपर्यंत कळत नाही होता. सगळ्यांका वाटायचा की भासच होयत असतले, कारण ज्या ठिकाणी कोणचो तरी मृत्यू झालो असा त्या ठिकाणी जरा लोकांका भीतीच वाटता. पण तसो ठोस पुरावो अजून कोणाकडे नाय होतो. पोरा घाबरायची, पण एवढं कोणी लक्ष देऊक नाय. पण त्या बावडेकडे जाणं मात्र सगळ्यांनी बंद केल्याने होता, कारण ते प्रकार जरा घडाक लागलेले. पण नंतर नंतर सगळा परत शांत झाला, परत कोणाक तसे अनुभव येऊक नाय. पण 1-2 महिन्यांनी जो काय प्रकार घडलो तेव्हा मात्र संपूर्ण शाळेतले शिक्षक, संपूर्ण गावच हादरून गेला. संध्याकाळची वेळ होती, साधारण 5:30-6 वाजत इलेले आणि त्या हायस्कूलमधले एक शिक्षक पेपर तपासूच्या नादात शाळेतच थांबले होते. बाकीचे सगळे शिक्षक आपापल्या घराकडे गेले, ज्यामुळे ते थंय एकटेच होते आणि आपल्या वर्गखोलीत टेबलाच्या समोर बसान ते आपले पेपर तपासूक मग्न होते. बघता बघता बाहेर काळ्या पडाक लागला आणि त्या क्षणी त्यांच्या कानावर एका बाईचो आवाज पडलो. काय हो सर, अजून गेलाच नाय? अशी स्पष्ट हाक त्यांच्या कानी पडली आणि जसो ह्यो आवाज त्यांच्या कानी पडता तसा त्यांच्या काळजात एकदम धस्सच झाला, कारण तो आवाज त्यांच्या ओळखीचो होतो आणि तो आवाज ऐकताच त्यांका असा वाटला की हो माझ्या ओळखीचो आवाज हा. आणि त्यांका शंका इली, कारण तो आवाज त्याच जेवण करणाऱ्या बाईचो होतो, जी 4-5 वर्षां त्यांच्याच हायस्कुलात जेवण करत होती. आणि ते जे शिक्षक होते त्यांका सुद्धा त्या बाईचो आवाज वगैरे चांगलो माहिती होतो. 5 वर्षां ती बाई त्यांच्याच सोबत काम करत होती. पण जेव्हा तिने तो आवाज तेव्हा ऐकल्याने तेव्हा त्यांका मात्र घाम फुटलो, कारण ही बाई तर 7-8 महिन्यापूर्वीच मेली. मग ह्या बाईचो आवाज माका ऐकाक कसो काय येवक शकता? पहिल्यांदा वाटलं त्यांका bhass वगैरे झालो असत, पण घाबरले मात्र ते खूप होते, म्हणून त्यांनी पटकन पेपर तपासूचा थांबवल्यानी आणि ते लगेचच सगळं आवरून थंयसून निघाक लागले. पण जेव्हा ते वर्ग खोलीक कुलाप घालत होते तेव्हा त्यांका स्पष्ट त्यांच्या हायस्कूलच्या बावडेकडसून आवाज इलो आणि तो आवाज काहीतरी मोठा पाण्यात पडलेल्याचो होतो. तो आवाज ऐकल्यावर ह्यांच्या तर अंगावर काटोच इलो, कारण ते आजूबाजूक कोणच नाही होता आणि आता पाण्यात पडला काय ह्यो मोठो प्रश्न होतो. पण आता ते शिक्षक म्हटल्यावर त्यांका बघणं भाग होता, म्हणून ते थरथरतच कसा तरी लॉक करून बावडेच्या दिशेन जाऊक लागले. आणि जसे ते त्या बावडेकडे जाऊन पोचतात तेव्हा त्यांका तीच जेवण करणारी बाई जी 7-8 महिन्यापूर्वी मेली होती ती बाई बावड्याच्या कटड्यावर बसलेली दिसली. त्याच अवस्थेत जशी ती मरण्यापूर्वी होती. त्या बाईक थंय बघता क्षणी ह्या शिक्षकांची बोबडीच वळली आणि ते थंयसून जीव घेवन पळाले. आणि घराकडे पोचता क्षणी तेंका सरसरावन ताप भरलो, कारण ते थंय जबरदस्त घाबरले होते. कारण ती बाई तीच होती जिचो मृत्यू त्याच बावडेत पडान झालेलो. त्यामुळे तेंका कांयच सुधरत नाय होता. मग त्यांच्या बायकोन हे सगळो प्रकार गाववाल्यांच्या कानावर घातल्यान. तशे गाववाले सुद्धा चांगलेच चक्रावून गेले आणि त्या शिक्षकाक बघूक म्हणून इले तर त्यांची अवस्था खूपच वाईट होती. ते अक्षरशः कापरी काढत होते. मग त्यानंतर सगळ्यांका कळान चुकला की त्या हायस्कूलच्या बावडेत नक्कीच काहीतरी घडता. इतके दिवस bhass नाय होणत, थंय नक्कीच काहीतरी त्या बाईचो आत्मो वगैरे आसा ह्या सगळ्यांका कळाला. आतापर्यंत नुसते bhass bhass म्हणत होते, पण ते bhass नायत ह्या त्या सगळ्या घटनेनंतर कळान चुकला. आणि मग लगेचच गाववाल्यांनी एका माणसाक बघितल्याने जो ह्या सगळ्याचो शोध लावीत नेमको काय प्रकार आता सांगीत. कारण जेव्हापासून ते शिक्षक घाबरलेले तेव्हापासून त्या हायस्कुलात जावक कोण तयारच होत नाही होतं. पूर्णपणे हायस्कूलच बंद झालेला. म्हणून गावकऱ्यांनी ह्यो लगेच निर्णय घेतल्याने आणि ते त्या माणसाक घेवन त्या बावडीकडे गेले. तसो तो माणूस सगळा बघणारो होतो. त्या माणसान सगळ्यात आधी त्या बावडेक गोल चक्कर लावल्यान आणि आपल्या परीन थंय नेमका काय हा ह्या सगळं पडताळून बघितल्यान आणि तेणी आपल्या कामाक सुरवात केल्यान. थंय बसान तेणी कसले कसले विधी करूक घेतल्यान आणि त्या दरम्यानच तेका एक गोष्ट जाणावली की थंय अमानवी शक्ती नक्कीच आसा आनी ती एका बाईचीच हा ह्या सुद्दां तेका कळाला. त्यानंतर मात्र सगळ्यांचीच खात्री पटली की ज्या बाईचो थंय मृत्यू झालेलो त्याच बाईचो आत्मा अजून हय भटाकता. तेव्हा मात्र संपूर्ण गावच हादरून गेला होता. पण आता ह्याच्यावर उपाय काय ह्या कोणाक काय कळनाय. तो माणूस ह्याच्यावर तोडगो काढूचो प्रयत्न करत होतो. त्या बाईच्या आत्म्याक थंयसून घालवचो प्रयत्न करत होतो, पण तेका ह्या जमतच नाय होता. कारण ती बाई थंयसून जावचा काय नाव घेत नाय होती. पण ती थंय अशी कशा कडाना काय तिच्या मनात हा ताव कोणाक कळत नाय होता. 2-3 दिवस ह्याच्यातच निघान गेले. पण त्यानंतर गावात जो प्रकार घडलो त्याची कल्पना खंयच्याच गावकऱ्यान करूंक नाय होती. तो जेव्हा माणूस काही गावकऱ्यांसोबत जेव्हा त्या बावडेवर इलो होतो आणि आपले विधी काहीतरी करी होतो, तेवढ्यात अचानक एक माणूस थंय धावत इलो, जो त्याच गावातलो रवणारो होतो. आणि त्या माणसान सगळ्या गावकऱ्यांका थंय बोलावून घेतल्यान आणि तो सगळ्या गावकऱ्यांच्या समोर सगळ्यांका जा काय बोललो ता ऐकान सगळ्यांचे कान उघडेच पडले. तो माणूस दुसरो तिसरो कोण नसान, ज्या बाईचो त्या बावड्यात पडान मृत्यू झालो होतो तिचो तो नवरो होतो. आणि त्या नवऱ्यान असं सांगितल्यान की मी माझ्या बायलेक मारलंय. त्या दिवशी दुपारी ही पाणी काढू केली होती आणि मी दारियाच्या नशेत होतोय. माका पैसे हवे होते म्हणून मी हिच्याकडे पैसे मागितलंय, पण हिने माका देवक नाय. आणि त्याच रागात मी हिका त्या दिवशी दुपारी गपचूप मागसून ह्या बावड्यात ढकलून दिलंय. माका माफ करा, तिचो खून मी केलंय आणि त्याची शिक्षा मी अजून भोगतोय. ह्या सगळ्यांसाठीच खूप धक्कादायक होता. आतापर्यंत सगळ्यांका वाटत होता की ती बाई पाणी काढताना पडली आणि मेली, पण ह्यो खरो प्रकार इतक्या दिवसांनी बाहेर पडलो होतो. पण जेव्हा या सगळा बाहेर पडला तेव्हा मात्र सगळ्यांका ह्यो प्रकार कळालो. ज्या बाईचो मृत्यू झालेलो तिने संपूर्ण गाववाल्यांसमोर आपल्या नवऱ्याकडसून ह्या वदवून घेतल्यान, कारण इतके दिवस तेका तिने झोपाक सुद्धा देवक नाय, एकदम हैराणी आणून टाकल्यान होती. पण तो कोणाक सांगूक तयार नाय होतो. पण शेवटी तेका ह्या सगळ्यांका सांगूचाच लागला आणि त्याप्रमाणे त्यांनी गाववाल्यांसमोर ह्या कबूल देखील केल्यान. मग त्यानंतर तेका पोलीस वगैरे घेऊन गेले आणि तेका त्या सगळ्याची शिक्षा देखील गावली. पण जेव्हा ह्यो सगळो प्रकार गाववाल्यांका समजलो आणि त्या माणसाक त्याची शिक्षा मिळाली तेव्हापासून ती बाई परत ना कोणाक कधी दिसली ना कधी कोणाक काय भास झाले. म्हणजे सगळो प्रकार थंयसून एकदम बंदच झालो. म्हणजे त्या बाईचो आत्मो थंय घुटमाळा, कारण तिका सगळ्यांका सांगायचा होता की माझो तेव्हा मृत्यू नाही झालेलो, माझो ह्यांनी तेव्हा खून केला नव्हतो. आणि जेव्हा ह्या सगळा झाला तेव्हा ती थंयसून मुक्त झाली आणि मग परत कधी कोणाक काय त्रास होऊक नाय. पण त्यानंतर जरा लोकं घाबरायची, पण नंतर नंतर हे सगळं प्रकार बंद झाल्यामुळे हळूहळू परत पहिल्यासारखा सुरळीत झाला. मग मुलासुद्धा जाऊन पाणी वगैरे काढायची, कधी कोणाक त्रास होऊक नाय. आणि काळानुसार ही गोष्टसुद्धा सगळेजण विसरान गेले. पण जुन्या लोकांका मात्र ही गोष्ट अजूनच चांगली आठवता, कारण ह्यो प्रकारच खूप भयंकर होतो. मंड.
आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी त्या काळात घडलेली या हायस्कुलातली एक भयंकर गोष्ट होती, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या video ची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब देखील करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.